नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे, कारण आजच्या दिवशी तुमच्या आयुष्याला नवीन वळण मिळणार आहे. असं काही करायचं की ज्याने आपले भगवंतच, आपले कुटुंबीय सर्व काही खुश झाले पाहिजे. बघा, तुमचं कर्म जर चांगलं असेल ना तर प्रत्येकजण तुम्हाला चांगलंच म्हणेल, कोणीही तुम्हाला वाईट म्हणणार नाही. आणि ज्यांना वाईट म्हणायचं ते म्हणत राहतील, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. परंतु जे तुमचे हितचिंतक आहेत, जे तुमचा चांगलाच विचार करतात, ते कधीच तुम्हाला वाईट म्हणणार नाही, कारण त्यांना माहीत आहे याच्या हातून जरी काही चुका झाल्या असल्या तरी त्याचं मन खूप साफ आहे. ज्यांनी तुम्हाला मनातून समजून घेतलं, ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी मदत केली, मदतीचा हात तुमच्या पाठीशी ज्यांचा कायम आहे, अशा व्यक्तींना आयुष्यामधून गमावू नका, कारण अशा व्यक्तींना देवानेच पाठवलेलं असतं. आम्ही आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी नवनवीन चांगले भक्तिमय विचार घेऊन येत असतो. अंधश्रद्धेपासून कसं वाचायचं, फसवणारे कोण आहेत आणि आपली पाठराखण करणारे कोण आहेत, मदत करणारे कोण आहेत, हे आम्ही आपल्याला समजावून सांगत असतो. देवाची भक्ती कशी करायची, योग्य काय अयोग्य काय याची सर्वाची माहिती आम्ही आपल्या व्हिडिओमधून देत असतो. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या आसपास अनेक माणसं असतात, आपल्या ओळखीपाळखीचे, आपल्या मोबाईलमध्ये देखील खूप व्यक्तींचे नंबर असतील, परंतु आपण प्रत्येक वेळेस गरज लागल्यावर एक किंवा दोन नंबरला कायम फोन करत असतो. का करत असतो? कारण आपल्याला माहीत आहे की या व्यक्ती माझ्यासाठी नक्की पळत येतील. म्हणून असे काही जवळचे मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमचे नातेवाईक कोणी शेजारी असतील जे तुमच्यासाठी अर्ध्या रात्री देखील पळत येतील, अशांना तुम्ही कायम फोन करता आणि त्यांच्याकडे मदत मागता, कारण तुम्हाला माहीत आहे की या व्यक्तीचं माझ्यासोबत काहीतरी कनेक्शन आहे. आणि याचाच अर्थ तुम्ही त्या व्यक्तीवरती डोळे झाकून विश्वास ठेवत असता. अशा रीतीने देव आपल्याला मदत करतात. आपल्या आयुष्यामध्ये असे काही व्यक्ती पाठवतात की ते आपल्याला वेळोवेळी मदत करतील. प्रत्येक वेळी देव स्वतः येऊन मदत करत नाही, तर त्यांचा चमत्कार आपल्या पाठीशी असतो आणि त्यांचा चमत्कार असे काही व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतो जे आपल्याला मदत करत असतात. कितीही विलंब झाला तरी देवाचे चमत्कार थांबणार नाही, कितीही उशीर झाला तरी भगवंताचा दरबार बंद होणार नाही. तुम्ही कोणत्याही क्षणी देवाला आवाज द्या, देव तुमच्या हाकेला उत्तर देतील.
फक्त कर्म निस्वार्थपणे करत राहा. गीतेमध्ये देखील श्रीकृष्णांनी हेच सांगितले आहे, तू कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. म्हणून भक्तांनो, फळाची चिंता करूच नका, कारण देव जोपर्यंत तुमची परीक्षा बघत आहे, तुमच्या पाठीशी आहे, तोपर्यंत तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही वेगवेगळ्या संकटातून वेगवेगळे मार्ग काढणार आहात. कितीही मोठं संकट आलं तरी जोपर्यंत भगवंत तुमच्यासोबत आहेत तोपर्यंत तुमचं संकट काहीच वाईट करू शकत नाही. संकट येत जात राहतील, दुःख येत जात राहील, फक्त आपला विश्वास कमी होता कामा नये. हीच खरी आपली परीक्षेची वेळ आहे. या वेळेत आपल्याला सर्व काही चांगल्या प्रकारे करून दाखवायचं आहे. जरी जीवनात तुमच्या कितीही प्रॉब्लेम्स आले, कितीही लोकांनी तुम्हाला वाईट ठरवलं, तरी भगवंत जोपर्यंत सोबत आहेत ना तोपर्यंत तुम्हाला कोणीच वाईट म्हणू शकणार नाही. जे व्यक्ती आहेत जे तुमचे वाईटावर टपलेले आहेत अशांची अजिबातही चिंता करू नका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. कारण एखादा पुढे चालला, एखादा चांगलं करतोय, तरी काही ना काही लोक हे आपल्याला डवसत असतात, आपल्याबद्दल वाईट बोलत असतात. आपण तांदूळ किती जरी निसले तरी त्यामध्ये एखादा कण का होईना खडा वगैरे असतोच. म्हणून जीवनातही तसंच असतं. आपण कितीही चांगलं काम केलं तरी एखादा व्यक्ती तरी त्यामागे वाईट बोलणारा असतो. म्हणून त्याकडे जास्त लक्ष द्यायची गरज नाही. तुम्हाला वाटत असेल ना तुम्ही योग्य आहात, तुम्हाला वाटत असेल ना की मी जे करतोय त्यामुळे कोणाला त्रास होत नाही, तुम्हाला वाटत असेल ना की तुम्ही जे करताय त्यासाठी देव तुम्हाला नक्की शाबासकी देतील, तर तुम्ही बिनधास्त करा, निस्वार्थपणे करा. फक्त एकच अट आहे, ती म्हणजे जे काम करताय त्यामुळे ना कोणाला हानी, ना कोणाला इजा, ना कोणाचं मन दुखवलं गेलं पाहिजे, ना कोणाला त्यापासून त्रास झाला पाहिजे. असं काम जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्हाला जास्त विचार करण्याची गरज नाही. जीवनात काम करत असताना कोणतंही काम छोटं किंवा मोठं नाही. जे काम आपलं पोट भरतंय, आपल्या गरजा भागवतंय, ते काम हे करावंच लागणार आहे. कारण बसल्या बसल्या सर्व काही मिळणं हे शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न तर करावेच लागतील. आज जर तुम्ही चांगले प्रयत्न केले, चांगल्या प्रकारे तुम्ही काम केलं, तुमचं घर चांगलं झालं, तुमची परिस्थिती चांगली झाली, तर पुढे जाऊन तुमच्या मुलाबाळांचं देखील चांगलंच होईल. जसं आज आपण वागणार आहोत तशीच आपली पुढची पिढी देखील वागत असते. आज जसे संस्कार आपण त्यांच्यावर करणार आहोत तसंच ते पुढे जाऊन करणार आहे. जर आज आपण वाईट वागलो, खोटं बोललो, तर तशीच सवय आपल्या मुलांना देखील लागते आणि ते देखील तोच पर्याय वापरतात. त्यामुळे लक्षात घ्या, जरी काही चुकलं तर समजावून सांगा, भांडणे करू नका. कारण भांडणाने एकमेकांचे मन दुखावली जातात, एकमेकांच्या मनामध्ये तिढा निर्माण होतो.
म्हणून काहीही करा, परंतु घरामध्ये शांतता ठेवा. जेवढी शांतता तुमच्या घरामध्ये येईल तेवढीच सुख समृद्धी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल. हे सर्व झालं एका बाजूचं. आता दुसऱ्या बाजूचं मी सांगू इच्छितो की हे सर्व आपण करतोच आहे, परंतु त्याचबरोबर अनेक व्यक्तींमुळे आपल्या जीवनामध्ये कलह निर्माण होतो, म्हणजेच काही भांडणं वगैरे निर्माण होतात. अशा व्यक्तींना तुमच्या जीवनातून जेवढं बाजूला ठेवता येईल तेवढं बाजूला ठेवा. कारण जेव्हा देव चांगल्या व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतो, त्याचबरोबर त्या चांगल्या व्यक्तींसोबत काही वाईट व्यक्ती देखील आपल्या जीवनात येत असतात आणि त्यांच्यामुळे आपल्या घरामध्ये कलह, फूट पडण्याची कारणे तयार होत असतात. ती व्यक्ती काय करते की याच्याबद्दल चुकीचं त्याला सांगणार, त्याच्याबद्दल चुकीचं याला सांगणार, त्याच्यामुळे आपल्या आपल्यामध्ये वाद निर्माण होतात. जशी चांगली बाजू सांगितली जाते तसेच वाईट बाजू कोणी सांगत नाही, परंतु आपण तीही सांगितली पाहिजे, म्हणजे आपण त्यापासून सावध राहू शकतो. अशा व्यक्तींपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहायचं. आपल्यावर प्रेम करणारे आपले व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल आपण असं वाईट ऐकलं की आपल्यालाही वाईट वाटतं, परंतु हे सर्व खोटं असतं. ती व्यक्ती त्यांच्याबद्दल आपल्या मनात विष कालवत असते आणि आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तींवरच संशय घ्यायला लागतो. हे सर्व एका बाजूचं आहे आणि जे सांगितलं अगोदर ते दुसऱ्या बाजूचं आहे. दोन्ही बाजूमध्ये आपण सतर्क राहायचं आहे. चांगली बाजू ही आपल्या घरामध्ये काही वाईट परिणाम करत नाही, परंतु जी वाईट बाजू आहे ती आपल्या घरामध्ये नक्कीच काही ना काही वाद निर्माण करायची कामे करत असतात. त्यानंतर असे काही व्यक्ती असतील जे तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी सांगतील. कधीकधी ते आपला विश्वास जिंकतील आणि एकदा आपला विश्वास त्यांनी जिंकला की मग आपल्याला ते वाईट मार्गाला देखील लावत असतात. हे कर, काही होत नाही, कोणी बघत नाही. परंतु लक्षात घ्या, जरी कोणी बघत नसलं तरी परमेश्वर बघत असतात आणि परमेश्वरापासून कुठलीच गोष्ट लपत नाही. म्हणून एकदा भक्तीचा स्वामींचा मार्ग निवडला की पुन्हा चुकीचा मार्ग निवडायचा नाही. एकदा स्वामींच्या चरणी आलो की मग तुम्हाला दुसरे कोणाचे पाय पकडण्याची गरज नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, सुंदर व्हिडिओ होता, यातून खूप सारा बोध घेण्यासारखा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.